सर्वात मोठी बातमी अजित पवारांनी माझ्यामुळे दौरा रद्द केला असं मी कुठेही बोललो नाही. मी जर तसं बोललो असं मला दाखवून दिलं तर मी सार्वजनिक जीवनातून आणि राजकारणातून निवृत्ती घेईन, असं विधान अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी केलं. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही राज्यभर जनसन्मान यात्रा काढली. आज मोहोळच्या सभेआधीच राष्ट्रवादीमध्ये वादाची ठिणगी पडली. दादा नहीं, राजन पाटील तेरी खैर नहीं असे म्हणत अजितदादा गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी मोहोळ बंदची हाक दिली होती. यावरून अजितदादांनी पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. अजित पवार म्हणाले, कुत्रे गाडी खाली जाते तसे त्याला वाटतं तोच गाडी चालवते. कोणीतरी पठ्ठ्या म्हणाला, दादाचा दौरा मी रद्द केला, पण अजित पवारांचा दौरा रद्द करणारा अजून जन्माला यायचा आहे, असं म्हणत त्यांनी उमेश पाटलांचा चांगलाच समाचार घेतला. पुढे ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी अचानक दौऱ्यावर आल्याने मी मोहोळ दौरा रद्द केला होता, असं अजितदादांनी स्पष्ट केलं.